नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या बैलगाडी शर्यतीमध्ये मित्रांनो ब्रेकिंग अशी न्यूज आलेली आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके रणजीत सर निंबाळकर यांनी मित्रांनो सकाळी स्टेटस टाकले होते की आज महाराष्ट्रातली नामांकित बैलाची खरेदी आणि विक्री मित्रांनो होणार आहे. तर मित्रांनो, आत्ताच्या आपल्या माहितीनुसार आपल्याला समजत आहे रणजीत सर निंबाळकर यांनी आपला दुसरा किंग मित्रांनो सुंदर आहे तो विकलेला आहे. मित्रांनो, दुसऱ्या कोणाला दिलेला नसून आपला सुंदर हा gautambhaiyya काकडे यांच्याच मित्रांनो दावणीला गेलेला आहे. हो मित्रांनो, सुंदरची मित्रांनो विक्रमी अशी विक्री आणि खरेदी मित्रांनो झालेली आहे. मान्य श्री gautambhaiyya काकडे यांनी मित्रांनो सुंदरची मित्रांनो विक्रमी अशी खरेदी केलेली आहे. मित्रांनो, नक्कीच आता सुंदर चांगल्या नियोजनामध्ये गेलेला आहे, त्यात काही दुजाभावच नाही. कारण मित्रांनो gautambhaiyya देखील बैलगाडा क्षेत्रातील मास्टर माइंड आहेत आणि मित्रांनो असाच आपला सुंदर देखील तिकडे मित्रांनो प्रगती करत राहील. पण मित्रांनो, सर्व सर्जा सुंदर मित्रांनो फॅन्स नाराज झालेले आहेत का मित्रांनो आपला सुंदर आता सर्जाच्या गोट्यावर दिसणार नाही. मित्रांनो, आपल्याला आता सुंदर हा gautambhaiyya काकडे यांच्या नावावरती पळताना दिसणार आहे.